जमाबंदी आयुक्त सुहास दिवसेंमुळे शिवपाणंद शेतरस्त्यांना राज्यात ओळख मिळाली. शरद पवळे, महाराष्ट्र राज्य शिवपाणंद शेतरस्ता चळवळीचे प्रणेते. शिवपाणंद शेतरस्ता शासननिर्णयात जमाबंदी आयुक्तांचे निर्णायक योगदान, पवळे. महाराष्ट्रातील शिवपाणंद शेतरस्ता सीमांकन व क्रमांकन अभियानात भू अभिलेख व भूमापन विभागाची भूमिका निर्णायक ठरली. अभियानाला प्रशासनाकडून मिळालेल्या सहकार्याबद्दल शरद पवळे यांनी जमाबंदी आयुक्त सुहास दिवसे यांचे पेढे भरवून स्वागत केले आणि राज्यभरातील शेतरस्त्यांच्या मोजणी, सीमांकन व नकाशा अद्ययावत प्रक्रियेस गती मिळावी यासाठी निवेदन सादर केले. प्रमुख मागण्या: प्रलंबित शेतरस्ता अहवाल सक्तीने सादर करावेत, प्रत्येक तालुक्यात स्वतंत्र प्रशिक्षित भूकरमापक नेमावेत, जादा रस्ता प्रकरणांसाठी अतिरिक्त सर्वे टीम, कायमस्वरूपी व कंत्राटी भरतीत समतोल राखावा, तांत्रिक साधनसामग्रीत वाढ. शिवपाणंद अभियान ग्रामीण विकास आणि शेतकऱ्यांच्या प्रगतीसाठी निर्णायक ठरेल, असे पवळे म्हणाले. उपस्थित मान्यवर: रवींद्र खुडे, सुरेश वाळके, चंद्रकांत कापडे, दत्तात्रय बांगर, अजय वाचकर, अनिल लगड, प्रफुल्ल वायकर, दत्तात्रय लोखंडे आणि काळूराम पवार. iNews 28 वैजापूर तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशी.
शिवपाणंद रस्त्याच्या राज्यभरातील शेतकऱ्यांची विविध मागण्यासाठी अनेक निवेदनं प्राप्त झाली होती आणि त्याचा अभ्यास करून शेतकऱ्यांना ग्रामीण भागामध्ये मालाची ने आण करण्यासाठी, शेतीसाठी जो सगळ्यात मोठी जी अडचण आहे शेतरस्त्याची, ती दूर करण्याबाबत महाराष्ट्र राज्यानं निर्णय घेतला. माननीय बावनकुळे साहेबांनी, महसूल मंत्री, माननीय मुख्यमंत्री महोदय आणि सर्वांनीच याच्यामध्ये लक्ष घातलं आणि त्याच्या दृष्टीनं शिवपाणंद रस्त्याच्या बाबतीमध्ये एक GR issue झाला आणि आत्ताचा जो सेवा पंधरवडा झाला मागच्या सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये, त्याच्यामध्ये हे प्रामुख्यानं काम केलं गेलं, ज्याच्यामध्ये जे नकाशावर असलेले जे रस्ते आहेत त्याची मोजणी करणं, त्याची हद्दनिश्चिती करणं आणि त्याच्यानुसार त्याच्या पुढं त्याच्यावर काम करणं हे त्याच्यात अभिप्रेत होतं. आणि प्रत्येक गावामध्ये ग्राम समित्या निर्माण केल्या गेल्या. जिल्हाधिकारी अध्यक्षतेखाली जिल्हा स्तरावर पण कार्यकारी समित्या निर्माण केल्या गेल्या आणि त्या माध्यमातून आमदार महोदयांच्या अध्यक्षतेखाली तालुक्याला आता समिती निर्माण होतीये आणि त्याच्यामध्ये मग या रस्त्यांच्या याद्या करणं, त्याचं दप्तर तयार करणं, त्याच्या मोजण्या करणं आणि त्याच्यावर विविध वेगवेगळ्या योजनांमधून आणि या योजनेसाठी एक स्वतंत्र निधी असावा अशी पण एक मागणी पुढे येते, त्याच्या बाबतीमध्ये पुढे निर्णय होईल. आणि त्यामुळे गावागावांमध्ये आता चांगले रस्ते, शेतरस्ते, शिवरस्ते, पांदण रस्ते तयार होतील. माझी एकच याच्यामध्ये अपेक्षा आहे की ग्रामपातळीवर शेवटी ग्रामीण भागामधल्या शेतकऱ्यांनी त्या त्या स्थानिक स्तरावर ह्या योजनेचा लाभ घेतला पाहिजे आणि एकमेकांना अडचण न करता सर्वांसाठी हे रस्ते सर्वांसाठी आहेत, व्यक्तिगत कोणासाठीच नाहीत. आणि शेवटी शेती हा व्यवसाय म्हणून जर आपल्याला करायचा असेल तर सगळ्या गावांनी एकत्र आलं पाहिजे, एकत्र निर्णय घेतला पाहिजे आणि ग्रामसमिती जो निर्णय घेईल त्याचा आदर पण केला पाहिजे आणि जे हे करणार नाहीत त्याच्यावर शास्ती पण करण्याबाबतीमध्ये शासन विचार करत आहे.
आणि त्याच्यामुळं ग्रामीण अर्थव्यवस्थेला एक बळकटी येईल, चालना मिळेल आणि फार मोठं ज्याला म्हणूयात क्रांती शेती व्यवसाय करता होईल असा हा निर्णय मला व्यक्तिगतरित्या वाटतो आणि सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा आणि चांगल्या पद्धतीने त्याची अंमलबजावणी प्रशासनाच्या सहकार्याने करावी असं मी आपलं आवाहन करतो. धन्यवाद. हॅलो.
अप्रतिम. माझ्या आयुष्यात आठवण राहील.